Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर जवळ राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल तिरंगाजवळ सोडियम क्लोराईडने भरलेला ट्रक उलटून ट्रक चालक आणि क्लीनर दोघे गंभीर जखमी असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची घटना रात्री घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मुक्ताईनगर जवळ राष्ट्रीय महामार्गावरील मुक्ताईनगर मलकापूर दरम्यान असलेल्या हॉटेल तिरंगाच्या जवळ रात्री अकरा ते साडे अकरा वाजेच्या दरम्यान सोडियम क्लोराईडने भरलेला ट्रक अचानक उलटून या अपघातात ट्रकचा चालक आणि क्लीनर हे दोन्ही ट्रकच्या खाली दबले गेले. लागलीच परिसरातील नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेत ट्रक खाली दबलेल्या ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांना ट्रक खालून काढून रुग्णालयात दाखल केले. या दोन्ही जण गंभीर जखमी झाले असून या दोन्ही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.